City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
काडसिद्धेश्वर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त वारी व नरेंद्रचार्य महाराजांचा मार्गदर्शन सोहळा संपन्न. जगद्गुरु श्री स्वामी नरेंद्रचार्यजी महाराज पूर्व विदर्भ पीठ नागपूरच्या वतीने दिनांक सोळा ऑगस्ट रोजी समर्थ सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोहगाव झिलपी येथे वारीचे आयोजन करण्यात आले होते. या अनुषंगाने भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या वारीला इंचगिरी संप्रदायातील प्रमुख साधू संत उपस्थित झाले होते. वारीची सुरुवात पंचवीस जोडप्यांच्या उपस्थितीत यज्ञयाग करून झाली. संप्रदायातील शिष्य व प्रवचनकार कुमारी सुनैना सुलाखे यांना श्री कथाकारची दीक्षा देण्यात आली व दिदीमा स्वरूप श्रुती असे नामकरण करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी चार वाजता साधू संतांच्या उपस्थितीत गुरु माऊलीचे पूजन करून वारीला सुरुवात झाली. इंचगिरी संप्रदायातील साधू संतांनी भक्तगणांना संबोधित केले. संप्रदायाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांनी उपस्थितांना ऑनलाईन मार्गदर्शन केले. त्यानंतर दिदीमा यांनी सुद्धा गुरूंचा महिमा सांगितला. त्यानंतर सतरा व अठरा तारखेला जगद्गुरु नरेंद्रचार्य महाराज यांचा हजारो भक्तांच्या उपस्थितीत मार्गदर्शन व दर्शन सोहळा संपन्न झाला. यावेळी माऊलींनी भक्तांना मार्गदर्शनातून सांगितले की ज्ञान, विज्ञान आणि अज्ञान या गोष्टी जीवनाशी संबंधित आहे. माऊलींनी सांगितले की मनुष्याने आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी डोळे विज्ञानवादी, मन अध्यात्मवादी तसंच बुद्धी वास्तव्यवादी ठेवून जीवन जगायला पाहिजे. म्हणजे जीवनात अडचणी दुःख आले तरी आपण सहज त्यातून बाहेर पडू शकतो. अध्यात्म आपल्याला सुखादुःखात तटस्थ राहावयास शिकवते. त्यामुळे प्रत्येकाने भक्ती मार्गाला लागून मोक्षाचा मार्ग प्रशस्त करायला पाहिजे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पूर्व विदर्भ पीठ प्रमुख राजेंद्रजी भोयर, पूर्व विदर्भ पीठ व्यवस्थापन प्रवीणजी परब, पूर्व विदर्भ पेठ लेफ्टनंट जनरल अजयजी शेंडे तसंच सर्व पदाधिकारी यांनी व्यवस्थित देखरेख केली. तसेच तीन दिवसांच्या उत्सवात खानपान व्यवस्था चांगल्या प्रकारे करून हजारो भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर.
क्रिया जी पाट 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 होत असते, त्यामुळे इकडे बघतो मी आणि इकडे लगेच बघतो, प्रश्न पडतो ह्याला कधी तपासलं आणि मला कधी तपासलं. त्यामुळे इथे ज्यावेळी बघत असतो त्यावेळी तुम्ही तुमची अडचण त्या गुरुजींना सांगायची, तुम्हाला सांगतो गुरुजींना सांगायची. गुरुजींना सांगितलं की गुरुजी ते ऐकून घेतात आणि मी माझ्या इकडचं काम संपलं की गुरुजींना दररोज प्रॅक्टिस आहे, त्यामुळे गुरुजींना कळतं की आत्ता कधी स्वामींना सांगितलं पाहिजे. मी इकडे असं बघायला सुरुवात केली की गुरुजी बोलत असतात, गुरुजी बोलतात त्यावेळेला मी ते ऐकत असतो आणि तोपर्यंत दुसरा पेशंट इकडे असतो तोपर्यंत चेकिंग करत असतो आणि इकडे बोलत असतो. हे जे इकडेचे जे लोक असतात ते मला सांगत असतात. काही जण काय करतात, मला घेतात नाही, हलवतात, स्वामी माझी अडचण आहे अडचण आहे, मग सुटणार नाही ती, मला सांगितलं मी ऐकतच नाही, कारण मी इकडेच बघत असतो, चिठ्ठीवाल्यांकडे बघत असतो. म्हणजे ज्याला वाटतं आपली अडचण सोडवून घ्यायची, इथल्या गुरुजींना सांगितलं.